डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पोल खोल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 2 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कोणत्याही निवडणुका असल्या की पोलवाले चॅनल चॅनलवरती आपले अंदाज सांगत असतात. याच पोलवाल्यांच्या अंदाजशास्त्रावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका, अर्थात आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पोल खोल. निकाल मान्य पण अंदाज आवरा, निकाल मान्य पण अंदाज आवरा अशी पोलवाल्यांची तऱ्हा आहे. निकाल मान्य पण अंदाज आवरा अशी पोलवाल्यांची तऱ्हा आहे. कसल्या कसल्या आकडेवारीचा आपल्या पुढे पेऱ्यामाग पेरा आहे. कसल्या कसल्या आकडेवारीचा आपल्या पुढे पेऱ्यामाग पेरा आहे. आपल्या पुढे पेरामाग पेरा आहे. पेरा पेरणी. पुन्हा एकदा पहिलं कडवं, निकाल मान्य पण अंदाज आवरा. तुमची आमची ही अवस्था. निकाल मान्य पण अंदाज आवरा अशी पोलवाल्यांची तऱ्हा आहे. निकाल मान्य पण अंदाज आवरा अशी पोलवाल्यांची तऱ्हा आहे. कसल्या कसल्या आकडेवारीचा तुमच्या आमच्या पुढे पेऱ्यामागे पेरा आहे. कसल्या कसल्या आकडेवारीचा आपल्या पुढे पेऱ्यामाग पेरा आहे. आपल्या पुढे पेऱ्यामाग पेरा आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, निवडणूक निकालांच्या अंदाजाला विश्लेषणांचा खमंग तडका असतो. निवडणूक निकालाच्या अंदाजाला विश्लेषणांचा खमंग तडका असतो. चॅनल चॅनलवर पॅनलवाल्यांचा चर्चेचा भडक्यावर भडका असतो. चॅनल चॅनलवर पॅनलवाल्यांचा चर्चेचा भडक्यावर भडका असतो. चर्चेचा भडक्यावर भडका असतो. जे चित्र तुम्ही आम्ही नेहमी टीव्हीच्या पडद्यावरती बघतो तेच सांगणारं आणि त्यावरती भाष्य करणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. निवडणूक निकालांच्या अंदाजाला विश्लेषणांचा खमंग तडका असतो.
निवडणूक निकालांच्या अंदाजाला विश्लेषणांचा खमंग तडका असतो. चॅनल चॅनलवर पॅनलवाल्यांचा चर्चेचा भडक्यावर भडका असतो. चॅनल चॅनलवर पॅनलवाल्यांचा चर्चेचा भडक्यावर भडका असतो. चर्चेचा भडक्यावर भडका असतो. शेवटी निकाल कसेही लागोत, निकालांचे आकडे कसेही येवोत, हे अंदाजावाले असं काही शास्त्रीय सत्य आपल्यासमोर मांडतात की निकाल काहीही लागला तरी प्रत्येकाचा अंदाज बरोबरच आलेला आहे, अशा प्रकारचा भास ते आपल्यासमोर निर्माण करतात. यावरतीच भाष्य करणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. प्रत्यक्ष निकाल नाकारत नाहीत, प्रत्यक्ष निकाल नाकारत नाहीत एवढे तरी पोलवाले बरे करतात. प्रत्यक्ष निकालच नाकारत नाहीत एवढे तरी पोलवाले बरे करतात. प्रत्यक्ष निकाल काहीही लागोत ते आपलेच अंदाज खरे करतात. प्रत्यक्ष निकाल काहीही लागोत ते आपलेच अंदाज खरे करतात. ते आपलेच अंदाज खरे करतात. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. प्रत्यक्ष निकाल नाकारत नाहीत, प्रत्यक्ष निकाल नाकारत नाहीत एवढे तरी चॅनलवाले बरे करतात. प्रत्यक्ष निकालच नाकारत नाहीत एवढे तरी चॅनलवाले बरे करतात. निकाल काहीही लागोत ते आपलेच अंदाज खरे करतात. निकाल काहीही लागोत ते आपलेच अंदाज खरे करतात. ते आपलेच अंदाज खरे करतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पोल खोल.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.